बारामतीत झालेल्या नमो महारोजगार अभियानाच्या व्यासपीठावर आज अजित पवार आणि शरद पवार उपस्थित होते. शरद पवारांसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची या व्यासपीठावरून भाषणं झाली. सुरुवातीला शरद पवारांना या कार्यक्रमाचं निमंत्रणच नव्हतं, पण डिनर डिप्लोमसीचा योग्य प्रकारे वापर करत शरद पवारांनी आपला हा मान अक्षरशः हिसकावून घेतला. पवारांच्या या खेळीमुळे अजित पवारांचा डाव फसलाय असं बोललं गेलं. पण ही काही पहिलीच वेळ नव्हती. गेल्या 3 आठवड्यात बारामतीत अशा 3 घटना घडल्यात ज्यातनं अजित पवारांनी टाकलेले डाव शरद पवारांनी उधळून लावल्याचं दिसतंय. अजित पवारांनी असे कोणकोणते डाव गेल्या 3 आठवड्यात टाकले आणि शरद पवारांनी ते कसे परतवले, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. फेब्रुवारीचा पहिला आठवडा. या आठवड्यात बारामतीत अजितदादांचं भाषण झालं. या भाषणामध्ये अजित पवारांनी शेवटची निवडणूक म्हणून ते भावनिक करतील, आता कधी शेवटची निवडणूक होते काय माहिती, अशा आशयाचं विधान केलं. या विधानावरून अजित पवारांना कात्रीत पकडण्याचे प्रयत्न झाले. मात्र त्यानंतर पुन्हा अजित पवारांनी बारामतीत भाषण केलं. या भाषणातनं अजितदादांनी बारामतीकरांना भावनिक आव्हान केलं. तासभर झालेल्या या भाषणातनं अजित पवारांनी नेमकी नस समोर मांडत कुटुंबाकडून आपल्याला एकटं पाडलं जातंय असं विधान केलं. आता अजितदादांचं हे विधान चांगलंच चर्चेत आलं, कारण प्रत्यक्षपणे पवार कुटुंबातल्या फुटीवरती अजित पवारांनी किंवा पवार कुटुंबातल्या कोणत्या तरी एका सदस्यानं केलेलं हे जाहीरपणे विधान होतं. कुटुंबाकडून मला कसं एकटं पाडलं जातंय हे अजित पवारांनी दाखवून देण्याचा प्रयत्न त्या भाषणात केला. आणि यानंतर शरद पवारांची राजकीय चाल सुरू झाली. अजित पवारांनी 16 फेब्रुवारीला आपल्याला एकटं पाडलं जात असल्याचं विधान केलं होतं आणि त्यानंतरच्या 5च दिवसात म्हणजे 21 फेब्रुवारीला अजित पवारांचे सख्खे पुतणे युगेंद्र पवारांनी शरद पवारांची साथ देत असल्याचं स्पष्ट केलं. खरं तर युगेंद्र पवारांनी आजवर थेटपणे राजकीय भूमिका घेतलेली नव्हती. ते अजित पवारांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार यांचे चिरंजीव आहेत. राजकारणात नसणारा युगेंद्र पवारांनी शरद पवारांची भेट घेतल्यानं या भेटीच्या सुद्धा बातम्या झाल्या. अजित पवारांची साथ ही सख्ख्या पुतण्यांनी सोडली अशी हेडलाईन सुद्धा आली. आता ही गोष्ट पाहिली तर एका अर्थी अजित पवारांनी ज्याप्रमाणे आपल्याला एकटं पाडल्याचा दावा केला होता त्यालाच बळ मिळताना दिसत होतं. पण युगेंद्र पवारांच्या भूमिकेमुळे हे वातावरणच बदललं. काल सुद्धा एका मुलाखतीत बोलत असताना युगेंद्र पवारांनी अजित पवारांची भूमिका कुटुंबाला आवडलेली नाहीये असं सांगितलं. थोडक्यात काय तर पवार कुटुंब हे अजित पवारांच्या विरोधात गेलंय हे नरेटिव्ह अजित पवार सेट करत असताना युगेंद्र पवारांच्या भूमिकेमुळे अजित पवार हेच कुटुंबाच्या विरोधात गेलेत हे नरेटिव्ह अधिक मोठं झालं. बारामती लोकसभेची निवडणूक सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी होणार असल्याच्या चर्चा आहेत. मग अशावेळी पवार कुटुंबाला मानणारे लोक पवार कुटुंबाने आपल्याला एकटं पाडलं या नरेटिव्ह अंतर्गत सोबत घेण्याची खेळी अजित पवारांना करावी लागणार होती. अजित पवार ही गोष्ट करत देखील होते, पण युगेंद्र पवारांच्या म्हणजे सख्या पुतण्याच्या विधानामुळे अजित पवारच बाहेरच्यांचं ऐकून कुटुंबाच्या विरोधात गेले हे लोकांच्या मनावर बिंबवण्यात शरद पवार अधिक यशस्वी ठरताना दिसले.
थोडक्यात अजित पवारांनी खेळलेला एकटं पाडण्याचा डाव शरद पवारांनी पलटवून लावला. त्यानंतर अजितदादांनी टाकलेला दुसरा डाव होता तो म्हणजे पत्राचा. 25 फेब्रुवारीला अजित पवारांनी जाहीर पत्र लिहून आपली भूमिका लोकांसमोर मांडली. माझी भूमिका असं म्हणत अजित पवारांनी आपण नेमकं महायुतीसोबत का आलो, भाजपसोबत का आलो याचं स्पष्टीकरण या पत्रातनं दिलं. सोबतच मी राजकारणात अपघाताने आलो असं सांगत राज्यस्तरावर तरुण म्हणून पक्षाला आवश्यकता होती आणि ती संधी आपल्याला मिळाली हे सुद्धा स्पष्ट केलं. त्यानंतर विकासाचं राजकारण, मोदी शहांची काम करण्याची पद्धत अशा गोष्टींवरती भाष्य करत वडीलधाऱ्या मंडळींनी आपल्याला आशीर्वाद द्यावेत अशी भूमिका सुद्धा आपल्या पत्रातनं व्यक्त केली. तसं पाहायला गेलं तर हे पत्र अगदी साधंच होतं. यात अजित पवारांनी ना कोणते गौप्यस्फोट केले होते ना यापूर्वी न मांडलेली नवीन अशी कोणती भूमिका मांडली होती. मात्र आपण स्वहिमतीवर राजकारणात आलो, स्वतःच्या हिमतीवरती स्वतःच्या कामावरती राजकारण उभं केलं, हा सूर मात्र अजित पवारांनी निश्चित पकडला होता. पत्राचा उद्देशच अजित पवारांच्या भूमिकेला बारामतीतनं विरोध न होता समर्थन मिळावं असा होता. तसा या पत्राचा परिणाम होत सुद्धा होता, पण याला ब्रेक मिळाला तो बारामतीकरांच्या नावाने आलेल्या निनावी पत्रामुळे. बारामतीकरांची भूमिका या नावाने एक निनावी पत्र सोशल मीडियातनं चांगलंच व्हायरल झालं. या पत्राची स्टाईल सुद्धा अजित पवारांच्या पत्राप्रमाणेच ठेवण्यात आली होती. या पत्रातनं अजित पवारांवर टीका करण्यात आली. अजित पवारांनी हे प्रकरण विनाकारण भावभावकीच्या वादावर आणून ठेवलंय असा एकंदरीत सूर या पत्रातनं लावण्यात आला. पवार कुटुंबातील अंतर्गत मतभेदांवर चर्चा करत कशा प्रकारे रोहित पवार यांचे वडील राजेंद्र पवार यांची संधी नाकारण्यात आली होती, कशा प्रकारे अप्पासाहेब पवारांची संधी ही नाकारण्यात आली होती असे जुने संदर्भ देण्यात आले होते. याशिवाय धाराशिवच्या काड्या पेटल्या आणि तोफांना बत्त्या लागल्या असं सांगत थेट सुनेत्रा पवारांना सुद्धा त्यांच्या माहेरवरून लक्ष्य करण्यात आलं होतं. अजित पवारांच्या पत्राची भूमिका ही आपल्या मागे नैतिक पाठबळ उभा करण्यासाठी खेळलेला चांगलाच डाव ठरणार होती. पण निनावी पत्राद्वारे अजित पवारांच्या मागे कौटुंबिक वादविवाद असल्याचं निनावी पत्रातनं हे दाखवून देण्यात आलं. इतक्यावरती हे प्रकरण थांबलं का? तर नाही. रोहित पवारांचे वडील असणारे राजेंद्र पवार यांनी सुद्धा माध्यमांमधून थेटपणे पहिल्यांदाच आपली भूमिका मांडायला सुरुवात केली. राजेंद्र पवारांमुळे सुद्धा अजित पवार डॅमेज झाले. पहिल्या खेळीत अजित पवारांचे पुतणे युगेंद्र पवार हे शरद पवारांच्या कामाला आले, तर दुसऱ्या खेळीत अजित पवारांचे चुलत बंधू आणि रोहित पवारांचे वडील राजेंद्र पवार हे शरद पवारांच्या कामाला आले आणि हा डाव सुद्धा शरद पवारांनी अजितदादांकडून आपल्याकडे खेचून घेतला. आता अजितदादांनी तिसरा डाव टाकला तो बारामतीचा विकास आणि नमो महारोजगार अभियानाच्या माध्यमातून. विद्या प्रतिष्ठानच्या बारामतीच्या मैदानात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. अजित पवारांसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या कार्यक्रमासाठी हजर राहणार होते. आता नाही म्हणायला सुप्रिया सुळे सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थितांच्या यादीत होत्या खऱ्या, पण सुप्रिया सुळेंना भाषण करून देण्यापासून टाळता येणं शक्य होतं.
या कार्यक्रमात जर शरद पवार उपस्थित नसते तर कार्यक्रमाच्या निमित्तानं अजित पवारांना बऱ्याच गोष्टी साध्य करता येणं अगदी सहज शक्य होतं. जसं की बारामतीत कार्यक्रम असल्यानं नगर, पुणे, सातारा, सोलापूर, सांगली या जिल्ह्यातले तरुण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार होते. इथं राष्ट्रवादीच्या अस्तित्वाचा आणि नेतृत्वाचा खरा प्रश्न आहे. तरुण नेतृत्व आजही शरद पवारांकडे आकर्षित होत असल्यानं ते दूर करणं हे अजित पवार यांच्या समोरचं मुख्य टार्गेट होतं. मग अशा वेळी या भागातल्या हजारो तरुणांसमोर योग्य ती आपली भूमिका मांडून राजकीय फायदा घेण्याचं काम अजित पवारांना करता येणार होतं. कार्यक्रम राजकीय होणं हे अजित पवारांच्या निश्चितपणे सोयीचं होतं आणि कार्यक्रम राजकीय ठेवायचा असेल तर शरद पवारांना या व्यासपीठावरून टाळणं सुद्धा गरजेचं होतं, कारण शरद पवारांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम राजकीय राहिला नसता किंवा अजित पवारांना शरद पवारांवर नेमकी टीका करणं शक्यच झालं नसतं. पण या कार्यक्रमाला नसलेलं निमंत्रण पाहूनच शरद पवारांनी पत्राची खेळी खेळली. पत्र लिहून आपली उपस्थिती असेल याची काळजी घेतली. याशिवाय सगळ्याच प्रमुख नेत्यांना बारामतीत येत आहात तर घरी जेवण करून जा अशी विनंती केली. आता शरद पवारांना व्यासपीठावरून टाळणं हे अशक्यच होतं. साहजिकच शरद पवार व्यासपीठावर आले आणि राजकीय होऊ घातलेला कार्यक्रम शासकीय करावा लागला. रोजगार आणि संधी या दोन शब्दांच्या पलीकडे अजित पवारांना जाता आलं नाही. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेंनी अजित पवारांचं कौतुक केलं खरं, पण शरद पवार व्यासपीठावर नसते तर ही भाषा अधिक आक्रमक करणं तिन्ही नेत्यांना शक्य होतं. फडणवीसांनी आणि शिंदेंनी जेवणाचं निमंत्रण टाळून त्यातल्या त्यात पवारांची खेळी उलटवण्याचा डाव आखला खरा, पण पवारांनी मुख्य खेळी ही विद्या प्रतिष्ठानवर आयोजित होणाऱ्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचीच खेळली आणि ती संधी निश्चितपणे शरद पवारांनी हेरल्याचं दिसलं. थोडक्यात काय तर गेल्या 3 आठवड्यात या 3 महत्त्वाच्या अशा घटना घडल्या ज्याचा केंद्रबिंदू होता बारामती, जिथं अजित पवारांनी योग्य ते डाव टाकले पण शरद पवारांनी ते सगळे डाव पलटवून लावले. पण याचाच अर्थ सुप्रिया सुळे फ्रंटफूटवर गेल्यात असं होणार नाहीये, कारण अजित पवार सुद्धा कसलेल्या वस्तादाच्या तालमीत घडलेले पैलवान आहेत हे आपल्याला विसरता येत नाही, हे मात्र नक्की आहे. तुम्हाला घडलेल्या या सगळ्या घडामोडींबाबत काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.